नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विवेक एज्युकेशन वाणी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग 1 या पाठ्यपुस्तकातील धडा क्रमांक 4 पर्यावरणाचे संतुलन या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय. तर चला बघूया. पहिला प्रश्न आहे, काय करावे बरे? कीटकनाशक न वापरता धान्यातील किडे घालवायचे आहेत, काय करावे बरे? उत्तर, धान्य कडक उन्हात वाळवावे. त्यानंतर ज्यात ते साठवायचे आहे त्यात कडुनिंबाचा पाला टाकावा. तसेच हिंग कापडात बांधून त्यात ठेवावे, त्यामुळे धान्याला कीड लागत नाही. प्रश्न क्रमांक 2, जरा डोके चालवा. अन्न साखळी तयार करा. खाली काही प्राण्यांची नावे दिली आहे, ते अन्न साखळीतील त्यांचा क्रम कोणता आहे तो आपल्याला लिहायचा आहे. सर्वप्रथम त्यांचा अन्न साखळी करण्याचा क्रम लिहिण्याच्या आधी आपल्याला प्रश्नात दिलेला त्यांचा क्रम बघूया. बेडूक, घार, अळी, साप, गवत. त्यांचा योग्य क्रम आता बघूया. गवत, अळी, बेडूक, साप आणि घार. हा क्रम कसा लावला तर गवत कोण खातं तर अळी खाते. अळीला कोण खाते? बेडूक. बेडकाला कोण खाते तर साप. सापाला कोण खाते तर घार. अशा प्रकारे अन्न साखळीचा हा क्रम आपण लिहिला आहे. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 3, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ, अन्न साखळी म्हणजे काय? उदाहरण लिहा. उत्तर, एका सजीवावर दुसरा सजीव अन्नासाठी अवलंबून असतो. अन्नासाठी सजीव अशा रीतीने परस्परांशी साखळीप्रमाणे जोडलेले असतात. अशा साखळीला अन्न साखळी असे म्हणतात. उदाहरणार्थ गवत, अळी, बेडूक, साप, घार. प्रश्न आ, पर्यावरणाचे संतुलन कसे राखले जाते? उत्तर, कोणत्याही पर्यावरणात अनेक अन्नसाखळ्या व अन्नजाळी असतात. त्याचप्रमाणे निर्जीव घटकही चक्राच्या स्वरूपात फिरत असतात. जलचक्र, सूर्यप्रकाश, वनस्पती, कार्बन डायऑक्साईड व ऑक्सिजन अशा चक्रात सजीव निर्जीव यांच्यातही परस्पर देवाणघेवाण होत असते. पर्यावरणातील सर्व चक्रे अखंडितपणे चालू राहिली की पर्यावरणाचे संतुलन राखले जाते. प्रश्न क्रमांक 4, वनस्पतीच्या वाढीसाठी जमिनीतील कोणत्या पदार्थाचा वापर आवश्यक आहे? उत्तर, वनस्पतीच्या वाढीसाठी मातीमधल्या पोषक पदार्थांची आवश्यकता असते.
हे पोषक पदार्थ खतांवाटे वनस्पतींना मिळतात. तसेच प्राणी व वनस्पतींचे मृत अवशेष, प्राण्यांचे मलमूत्र हे पदार्थ मिळाल्यावरच वनस्पतींची जोमाने वाढ होते. प्रश्न क्रमांक 5, चूक की बरोबर ते लिहा. अ. पर्यावरणात सूक्ष्मजीवांचा समावेश होतो. हे वाक्य चूक आहे की बरोबर ते आपल्याला सांगायचे आहे. तर हे वाक्य बरोबर आहे. आ. जैवविविधता जपणे आवश्यक आहे. चूक की बरोबर? बरोबर. ई. नाकतोडा पक्ष्याला खातो. हे वाक्य चूक आहे की बरोबर? तर हे वाक्य आहे चूक. विद्यार्थी मित्रांनो, आताच आपण परिसर अभ्यास इयत्ता पाचवी बघितला. अशाच प्रकारे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल विवेक एज्युकेशन वाणी नक्की सबस्क्राईब करा आणि आवडल्यास आपल्या मित्रांसोबत लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.